हॅलो, आज काय स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मार्केटमधून मेथीची भाजी आणली आहे, एकदम ताजी आणि टवटवीत. तर आपण आज बनवणार आहोत मेथी मेथीची भाजी. अतिशय सोपी आणि खायलाही खूप चविष्ट लागते. तर मेथीच्या भाजीसाठी मी आधी मसाला काढून घेतलेला आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे भाजून मिरची आणि लसूण, थोडेसे जिरे टाकून पाणी टाकून वाटण केलेलं आहे. तर मेथीच्या भाजीबरोबर खायला आपण बा सॉरी ज्वारीची भाकर बनवत आहेत. तर ज्वारीचं पीठ मळून मी भाकर थापून तव्यावर टाकलेली आहे. त्याला व्यवस्थित पाणी लावून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने भाकर चांगली व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाकर आपली व्यवस्थित फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित ती भाजलेली पण आहे. छान अशी भाकर तयार आहे. आता मेथीची भाजी तीन ते चार पाण्याने मी व्यवस्थित धुवून त्याला थोडीशी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडासा लसूण. लसूण थोडा फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये ॲड करूया मेथीची भाजी. मेथीची भाजी तीन ते चार मिनटं परतून घ्यायची आहे. त्यानंतर वाटलेला मसाला पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पाच ते दहा मिनटं शिजू देणार आहोत. चवीनुसार मीठ. आपली भाजी आणि आपली भाकरी तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.